ते ना आता कुत्रे म्हणून कमी चालली मग आता बघ. गोल्डन सकाळी तो वॉकला आला इकडे. कोणाला बघतोय? कोकिळाला. मी आले ना आता कुत्रे म्हणून कमी झाले. गेले कुठे? ए तिकडे नाही. चल चल चल. बरोबर. मला ओढत नाही मार. चल चल. थांब गोल्डन जोडू टाकली. तू तुला जायचं, मला ओढत आहे. हा आता काय मस्ती करायला जायचं काय? दोघे जण आतमध्ये आहेत.
आता हे सगळं तिकडे बाहेर पडणार बघा.
थांब.
इकडे इकडे आता ते इकडे या गेट पण बघणार बघा त्याला गोल्डनला.
गोल्डनने सगळ्या कुत्र्यांना जागा केलं नाही, सगळे पाठीमागून जागे झाले.
आता इथे ना, इथे
तो बघ तिकडे काय,
इथे इथे येणार कोण बिल्डिंग कापतात.
तो बघ पुढे पण जागे केलेस. हा आता जा. हवा आला. सगळे जागे झाले रे. काय गोल्डन अजिबात कळ नाही काढले, उगाचच भोगतोय. आमचा बाजीराव चाललाय बघा तो. तिकडं कुठे चाललाय? झाले सगळे शांत.
इथे आला की स्टॉप होत सगळं.
त्याला माहित आहे का गोल्डनचा एरिया आहे तो. हे त्यांच्या एरियात गोल्डन गेलं की त्यांना राग येतो ना. ह्याला काय नाही पडले तर कोणी ते भुका नाही तर काय ते करा, मी माझ्या याच्यात चालणार.
आता थोडं पुढे जा, आता पुढे जा.
हा पुढे आलाय.
चलो चल मागे मागे.
गोल्डन एकावर पण भुकला नाही. चाललाय कसा टुन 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 टुन.
गोल्डन इकडे लॅब तुला भुकत नाही, तो ब्लॅकवाला नाही भुकत, नंतर असतो. आता सकाळी लवकर नसतो.
चल.
सुटी वाटच बघत असणार, म्हणणार कधी येतात ही. ए छी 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 नाही. गोल्डन तेरा आवाज, तेरा आवाज निकालो. चल चल चल. तेव्हा त्याला कळलंय तो येतो असते, त्याच्या पिंजऱ्यात येतो, त्याच्या घरात थांबलाय तो, बघतोय. बघा इकडे एक लॅब आहे, ब्लॅक वाला लॅब. सगळे जागे झाले. हा आता जा ना. हा आता इकडचे सगळे जागे झाले. जा जा. अवघडच. गोल्डनला काही कळलंच नाही, त्याच्यावर अटॅक करायचं वगैरे काय नाही. आता आता लक्षात आलं त्याच्या. झालं, चला आता. गोल्डन आमच्या कधीच कोणाच्या गळीला जात नाही, सगळे कुत्रे त्याच्यावर भोगतात, पण हा नाही भोगत कोणावर, सरळ आपला आपल्या ह्याच्यातच चालतो. शेवटी आमची वाट बघतच होती, कधी एकदा मला टेरेसवरती नेतात. झाली ती मस्त माती लावून सगळी. हा बघ कुठे फिरून आलाय, मोठं काम करून आलाय. ते कुत्रे अजून ओरडताय. आज फुलं दोनच आहेत. हे गार्डन आहे गोल्डन आणि स्वीटीचं. दररोज सकाळी इकडे येतात ती दोघं जण फिरायला. हा बघा, हा आता बघतोय तिला, तो नाही दिसणार आहे तुला. तर तिकडच्या व्हाईट कलरच्या बंगल्यामध्ये लॅब आहे, म्हणजे त्या साईडला, आता इकडे नाही आहे. गोल्डन बघत असतो जरा. ए लागेल काहीतरी काटे बिटे ते. सुटी कुठे गेली? पाणी प्यायचं तुला दादा. हॅलो. बाजूला.